हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आता आम्ही चाललेलो आहे तुर्भे मार्केटला. तुम्ही अजिबात स्किप करू नका, because आज खूप स्पेशल डे आहे माझ्यासाठी. आणि का स्पेशल आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच कळणार आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे ए पी एम सी मार्केटमध्ये तुर्भ्याला. तर कशासाठी चाललेलो आहे आणि स्पेशल डे का आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर कळेल. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण निघूया आता ए पी एम सी मार्केटमध्ये. आणि जाता जाता आम्ही आणि जाता जाता तनूला पण आम्ही ड्रॉप करणार आहे. तर तिला शाळेत सोडून मग तसंच आम्ही ए पी एम सी मार्केटला जाणार आहे. तर चला निघूया आपण पटकन.
सो आता आम्ही निघालेलो आहे. पहिला तनूला आम्ही ड्रॉप करणार आहे, त्याच्यानंतर मग आम्ही तसंच पुढे निघून जाणार आहे. आणि आजचा दिवस खूप खास आहे आमच्यासाठी, खूप खास आहे. आणि ॲक्च्युली हे हा surprise आम्हाला ट्वेंटी सिक्स तारखेलाच आणायचा होता, बट थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आम्हाला काय आणता आला नाही. पण आज आज आम्ही चाललेलो आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे. आणि जास्त एक्साइटमेंट हीच आहे की कधी मी घरी ते घेऊन येते आणि कधी तुमच्याबरोबर तुम्हाला मी ते दाखवते.
दाखव दक्षू, जेम्स आणले.
हे बघ.
सो चला आता आपण निघूया. तनू व्यवस्थित टाक बॅगेमध्ये. टिफिन घेतलाय?
हा. चोकी गेम. वाव, मम्मी हे काय? वाव वाव, छान आहे मा.
छान आहे ना?
हा.
तुला चॉकलेट छानच वाटतो ना?
सो फायनली तनूला ड्रॉप करून आम्ही ए पी एम सी मार्केटमध्ये आलेलो आहे. पाहू शकता इथे खूप गर्दी असते या मार्केटमध्ये. भरपूर लांबून लांबून या ठिकाणी माणसं येतात सामान वगैरे भरण्यासाठी. पण आपण त्या साईडला नाही जायचं, आपल्याला गिफ्ट कॉर्नरमध्ये जायचं आहे. आणि जस्ट आता आम्ही इथे आलेलो आहे आणि जी जी वस्तू आम्हाला जी पाहिजे ती आम्ही घेतलेली आहे आणि आता तीच घेऊन आम्ही आता चाललो आहे घरी. आणि ह्याला ओपन आपण घरी जाऊन करायचं आहे, तुम्हाला मी आता दाखवणार नाही आहे. घरी गेल्याच्या नंतरच तुम्हाला कळणार आहे की याच्यामध्ये काय आहे. तर चला आपण पटकन हे गिफ्ट रॅप करून घेऊया आणि घरी निघूया.
So A P M C मार्केटमध्येच इथे चैतन्य पूजा सेंटर करून एक शॉप आहे, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. इथे खूप छान छान फ्रेग्रन्सीच्या अगरबत्त्या मिळतात. अगरबत्त्या म्हणजे देवाचे जेवढे पण पूजेला लागणारे साहित्य आहेत या पूजा सेंटरमध्ये मिळतात, चैतन्य पूजा सेंटरमध्ये. सो आम्ही इथून भरपूर चांगल्या चांगल्या फ्रेग्रन्सच्या अगरबत्त्या बाय केलेल्या आहेत आणि धूप पण बाय केलेले आहेत. तुम्हाला जर भीमसेन कापूर पाहिजे असेल तर इथे तुम्हाला भीमसेन कापूर पण मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचे धूप बघायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या स्मेलचे अगरबत्त्या बघायला मिळतील आणि बरंच काही आहे इकडे. तर आम्ही इकडून ब बरंच काही बाय केलेलं आहे आणि तेच घेऊन आम्ही इथून जातो आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये आहे. तर तुम्हाला पण कधी इथून पूजा पूजेचं सामान घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. शॉपचं नाव बघा, चैतन्य पूजा सेंटर आहे. हे A P M C market तुर्भ्याला आहे. तर नक्की इथे व्हिजिट करा आणि इकडून घेऊन जावा आणि तुम्हाला नक्की इकडचे प्रोडक्ट आवडतील आणि तुम्ही पुन्हा इथे याल घ्यायला. तर चला आता आम्ही सगळं घेतलेलं आहे सामान आम्हाला जे घ्यायचं आहे ते, आणि जे surprise घ्यायचं ते पण घेऊन आम्ही चाललेलो आहे आता. तर फटाफट घरी जाऊया आणि बघूया आणि तुम्हाला मला तुमच्याबरोबर मला शेअर करायचं आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया पण मला जाणून घ्यायच्या आहेत. तर आपण निघूया आता घराकडे.
सो आम्ही आता ए पी एम सी मार्केटमधून निघालो आहे आणि जे surprise आम्ही विचार केला होता ते आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि ते आता तुम्हाला आता दाखवणार नाही, मागे दिसतंय तुम्हाला. तर आता घरी गेल्यावर तुम्हाला कळेल की आम्ही घरात काय आणलंय ते. आणि ही आमची खूप इच्छा होती पहिल्यापासून, ती आज खूप दिवसांनी पूर्ण झालेली आहे. तर चला मी घरी गेल्यावरती आपण भेटूया आणि तुम्हाला मी दाखवते काय आहे ते. आणि मला असं वाटतं ते बघून तुम्ही तर खूप खुश होणार आहेत. आणि ते बघ बघितल्याच्या नंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला आपण घरी गेल्यावरती आता बोलूया.
सो फायनली आम्ही घरी आलेलो आहे आणि आता ती वेळ आलेली आहे की हे surprise आम्ही तुम्हालाही दाखवावं. तर प्रल्हाद आता घेऊन आलेला आहे आणि चला आता आपण ह्याला ओपन करूया. जर तुम्हाला आमचं surprise आवडले असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण ओपन करून बघूया.
निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार सकळांचा मायेचा निवारा.
विश्वाचा सातबारा तुझ्या मालकीचा, दास मी भोळा फक्त भोई पालखीचा. माझ्या लडिवाळ शब्दांच्या घुटमळती ओळी, तुझी कारुण्याच्या चांदण्यांनी भरलेली झोळी.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.